आषाढी एकादशीसाठी एस टी कर्मचाऱ्यांना मोफत भोजन. आषाढी एकादशी विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपूरकडे पायी वळतात आणि या भक्तांच्या सेवेसाठी धावती आपली लालपरी एस टी महामंडळाची पाच हजार दोनशे बसेस. या बसगाड्यांमागे उभे असतात एस टीचे चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचारी आणि अधिकारी वर्ग, जे ऊन, वारा, पावसाची पर्वा न करता निष्ठेने आपलं कर्तव्य बजावतात. याच कर्मचाऱ्यांच्या सेवेचा सन्मान करत परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरकडे तीन दिवस पाच, सहा आणि सात जुलै रोजी एस टी कर्मचाऱ्यांसाठी मोफत चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे. चंद्रभागा, भीमा, विठ्ठल आणि पांडुरंग या बसस्थानकावर सुमारे तेरा हजार कर्मचाऱ्यांना या सेवेचा लाभ मिळणार आहे. मंत्री प्रताप सरनाईक म्हणतात की विठुरायाच्या भक्तीची सेवा म्हणजे विठुरायाची सेवा. हे पुण्य पैशात मोजता येत नाही, म्हणून दरवर्षी अशा सेवेसाठी मी पुढे येणार आहे. ही केवळ मोफत भोजन योजना नाही, तर एस टीच्या कर्मवीरांप्रती कृतज्ञतेची आणि विठ्ठल भक्तीची एक साजेशी ओळख आहे. एस टीचे प्रत्येक कर्मचारी या वारीच्या रथातील एक अनोखी सारथी आहे, जो भाविकांना विठुरायाच्या दारी पोहोचवतो प्रेमाने आणि स्वाभिमानाने. या उपक्रमामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे विशेष आभार. एस टी कर्मचाऱ्यांवर एवढे प्रेम, एवढा सन्मान दाखवणारे असे नेतृत्व महामंडळाला प्रथमच लाभले आहे. त्यांच्या या सेवाभावी विचारांमुळे आज एस टी महामंडळ केवळ प्रवाशांचे साधन नाही, तर भक्तीच्या मार्गावर साथ देणारा एक खरा सोबती ठरत आहे. धन्यवाद.